साडेसाती हा शब्द ऐकला की अनेकांच्या मनात भीती दाटून येते. कोणाचे काम अडकले की आपण म्हणतो, याला साडेसाती लागली आहे काय? पण खरंच साडेसाती म्हणजे फक्त संकट असते का, की आपल्या कर्माची परीक्षा? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्योतिषशास्त्रानुसार साडेसाती म्हणजे काय, तिचे तीन टप्पे आणि त्यातून सुटण्यासाठी प्रभावी उपाय काय आहेत याची सविस्तर माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण अशा राशींबद्दल बोलणार आहोत ज्यांच्यावर शनिदेवाची विशेष कृपा असते. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा अत्यंत संथ चालणारा ग्रह आहे. तो एका राशीत सुमारे अडीच वर्षे राहतो. जेव्हा शनी तुमच्या जन्मराशीच्या बाराव्या घरात प्रवेश करतो तेव्हा साडेसातीला सुरुवात होते. जेव्हा तो बाराव्या पहिल्या आणि दुसऱ्या घरातून प्रवास करतो तेव्हा त्या एकूण सात पूर्णांक पाच दशांश वर्षांच्या काळाला साडेसाती म्हणतात. हा काळ आपल्या आयुष्यातील शिस्त आणि संयमाची परीक्षा घेणारा असतो. साडेसाती ही एका दमात येत नाही, ती तीन टप्प्यात विभागलेली असते. एक पहिला टप्पा, उदय. जेव्हा शनी बाराव्या घरात असतो, इथे मानसिक तणाव आणि अनावश्यक खर्च वाढू शकतात. व्यक्तीला थोडी अस्वस्थता जाणवते. दोन दुसरा टप्पा, शिखर. हा सर्वात महत्त्वाचा काळ असतो जेव्हा शनी स्वतःच्या राशीत पहिल्या घरात असतो. याला डोक्यावरून शनी जाणे असेही म्हणतात. इथे संघर्ष वाढतो, पण याच काळात माणसाला जीवनाचे खरे धडे मिळतात. तीन तिसरा टप्पा, अस्त. जेव्हा शनी दुसऱ्या घरात जातो, इथे त्रासाची तीव्रता हळूहळू कमी होऊ लागते. गेलेले वैभव किंवा नाती परत मिळण्याची सुरुवात होते. साडेसातीमध्ये काही नकारात्मक बदल जाणवू शकतात, जसे की कामात सतत अडथळे येणे, आर्थिक नुकसान, आरोग्याच्या तक्रारी किंवा कुटुंबात विनाकारण वाद होणे. पण लक्षात ठेवा, शनी हा न्यायाधीश आहे. तो विनाकारण त्रास देत नाही, तर आपल्या कर्मांचा हिशोब पूर्ण करतो. पाच जर तुम्हाला साडेसातीचा त्रास होत असेल तर घाबरण्यापेक्षा हे उपाय करा. हनुमान भक्ती. साडेसातीमध्ये हनुमान चालिसा वाचणे हा सर्वात रामबाण उपाय आहे. मारुतीरायाची भक्ती करणाऱ्यांना शनी कधीच त्रास देत नाही. शनिदेवाची पूजा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला दिवा लावणे आणि शनिदेवांना तेल अर्पण करणे शुभ मानले जाते. दानधर्म. शनीला कष्टकरी आणि गरीब लोक प्रिय आहेत. गरजूंना काळे तीळ, तेल किंवा काळे कपडे दान करा. सर्वात महत्त्वाचा उपाय, कर्म. शनी हा कर्माचा कारक आहे. वडीलधाऱ्यांचा मान राखा, प्राण्यांना इजा करू नका आणि प्रामाणिकपणे आपले काम करा. तुमचे कर्म शुद्ध असेल तर साडेसाती तुम्हाला यशाच्या शिखरावरही नेऊ शकते. शनिदेवाची कृपा असलेल्या राशी. काही राशी अशा आहेत ज्यांच्यावर शनीची विशेष मर्जी असते. मकर आणि कुंभ या शनीच्या स्वतःच्या राशी आहेत. तसेच तूळ ही त्याची उच्च राशी आहे आणि धनु राशीवरही शनीची सौम्य कृपा असते. या राशींच्या व्यक्तींना साडेसातीचा त्रास इतर राशींच्या तुलनेत कमी जाणवतो, जर त्यांचे आचरण चांगले असेल तर. सात तर मित्रांनो, साडेसाती म्हणजे घाबरून जाण्याचे कारण नाही, तर स्वतःला सुधारण्याची एक संधी आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.